CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
नांदेड जिल्ह्यातील विविध रस्त्यांच्या विकास कामांच्या मंजुरीसाठी खासदार डॉक्टर अजित गोपछडे यांनी घेतली केंद्रीय सडक परिवहन व राज्यमार्ग मंत्री नितीन गडकरी यांची भेट. नांदेड जिल्ह्यातील कर्नाटक, आंध्र प्रदेश व तेलंगणा राज्याच्या सीमेलगत असलेल्या देगलूर, बिलोली, धर्माबाद तालुक्यातील विविध गावांच्या व राज्य महामार्गाच्या रस्त्याच्या दयनीय अवस्थेत सुधारणा करण्यात यावी व त्या परिसराचा सर्वांगीण विकास करण्यासाठी त्या रस्त्यांचे विकास होणे आवश्यक आहे. यासाठी माननीय खासदार डॉक्टर अजित गोपछडे यांनी केंद्रीय सडक परिवहन राज्यमार्ग मंत्री नितीनजी गडकरी यांची भेट घेऊन रस्त्यासाठी निधीची मागणी केली व त्या भागातील रस्त्यांच्या परिस्थितीविषयी व त्यातून निर्माण होणाऱ्या दळणावळणाविषयी नानासो नितीनजी गडकरी यांना जाणीव करून दिली. यावेळी नांदेड ते देगलूर रस्त्याचं काम देगलूर संगारेड्डी हैदराबाद या राष्ट्रीय महामार्गाच्या धर्तीवर करून मिळावी अशी विनंती त्यांनी केली. सदरील रस्ता हा अत्यंत महत्त्वाचा व रहदारीचा असून त्या रस्त्यास राष्ट्रीय महामार्गाच्या अंतर्गत घेऊन तयार केल्यास नांदेडहून हैदराबाद जाण्याचं अंतर कमी होईल. त्याचबरोबर व्यापारी दृष्ट्या व नांदेड हैदराबाद येथे वैद्यकीय कामासाठी जाणाऱ्या, शिक्षणासाठी जाणाऱ्या सर्व नागरिकांना याचा फायदा होईल. म्हणून या रस्त्याकडे विशेष लक्ष द्यावे अशी विनंती केली. तसेच नांदेड जिल्ह्यातील विविध कामांना केंद्रीय मार्ग निधी CRF अंतर्गत निधी मिळावा यासाठी विनंती केली. त्यात नांदेड जिल्ह्यातील बिलोली तालुक्यातील कोल्हे बोरगाव, पाचपिपळी, डोणगाव, डोणगाव खुर्द या रस्त्याची पूल मोऱ्यासह सुधारणा करण्यासाठी 20 कोटी रुपये, बिलोली तालुक्यातील खपराळा, कांगठी, बेळकोणी, कासराळी, रुद्रापूर, बामणी, मिनकी, खतगाव या रस्त्यांची सुधारणा करण्यासाठी 20 कोटी, गांगलेगाव, बेळकोणी, भोसी, चिंचाळा, बडूर या गावांच्या रस्त्यांचा विकासासाठी 30 कोटी, तसेच राहेर, खपराळा, कांगठी, आरळी, सावळी, लघुळ, सगरोळी या रस्त्यांच्या व पुलांच्या सुधारण्यासाठी 30 कोटी रुपयाची मागणी केली आहे. यावेळी माननीय केंद्रीय सडक परिवहन व राज्यमार्ग मंत्री नितीनजी गडकरी आहेत.